नमस्कार मित्रांनो, मी सारिका वाकचौरे राहुरीवरून बिलॉंग करते. आज आपण एक सुंदर असा मिरॅकल रिझल्ट घेऊन आलेलो आहोत रियांश अमृत ज्यूसचा. आज आपण समनापूर येथे आलेलो आहोत. आज समनापूरमध्ये गडगे मॅडम आहेत, त्यांच्यातर्फे आपण भोवर मॅडमला रियांश अमृत ज्यूस दिलं होतं त्यांच्या नातीसाठी. रियांश अमृत ज्यूस घेण्या अगोदर त्या मुलीला काय त्रास होता आणि रियांश अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय रिझल्ट आला हे आपण आजींकडूनच जाणून घेऊया. नमस्कार आजी. तिला काय त्रास होत होता?
तिला त्रास असा होता म्हणजे तिला शब्द उठत नव्हते आणि बोलताच येत नव्हतं.
बोलता येत नव्हतं का?
आता
म्हणजे ती म्हणजे बोलता येत नव्हतं, त्यासाठी दवाखाने वगैरे नेलं का?
दवाखाने काही नाही, फक्त नेलं होतं, पण तिथे बी गोळ्या दिल्या, त्याच्यात काहीच फरक वाटला नाही आम्हाला.
म्हणजे हॉस्पिटलला नेलं होतं त्याच्यासाठी, पण तिला रिझल्ट नाही आला. ठीक आहे. आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर तिला, हा दादा दादा बोलती आता ती. बेटा, तुला अमृत ज्यूस घेतल्यानंतर.